तुला काय करायचं बिलकुल मी अर्ज आहे आणि काय कारवाई करण्याची मागणी केली मला सत्तावीस तारखेला त्या मॅडमचा फोन आलं की असं तुमच्या भावाने पैसे घेतले आणि तुम्ही कधी मला भेटला तर मी त्यांना म्हणलं की माझं तुमचा काय संबंध नाही तरी तुम्ही येऊन भेटा म्हणा तर मी दुसऱ्या दिवशी अकरा वाजता येऊन भेटतो म्हणून सांगितलं त्यांना पण लईच घरामध्ये धिंगाणा केल्यानंतर मी सत्तावीस तारखेला रात्री मी आणि माझी मिसेस मुरुम पोलीस स्टेशनमध्ये गेलो तिथं निवेदन द्यायला गेल्यानंतर तिने आम्हाला सांगितले की तुम्ही येनुगूर पोलीस स्टेशनला जावा तिथं जाऊन निवेदन द्या तर मग येनुगूरच्या शिंदेसाहेबाला तिथले पी आयने फोन लावले सांगितले त्यांना पण त्या दिवशी दुसऱ्या न भेटल्यामुळं सत्ता अठ्ठावीस तारखेला सकाळी नंतर निवेदन देऊन आले आणि आम्ही निवेदन दिल्यानंतर अठ्ठावीस तारखेला रात्री एक वाजता उस्मानाबादमध्ये होतो मी आणि आमचे मिसेस आणि आमच्याकड पुरावे सी सी टी व्ही कॅमेरे हे फुटेज आहेत नंतर अठ्ठावीस तारखेला आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही बाहेर आहे एकोणतीस तारखेला आम्ही यांच्यावर सावकारी गुन्हा दाखल करण्यासाठी इथं कंप्लेंट दिलं होतं एस पी साहेबाकड एस पी साहेबाकड कलेक्टर साहेबाकड आणि इथं आम्ही दिलेलं आहे दुसरी गोष्ट नंतर आम्ही त्यांना सांगितलं सहा वाजता की आम्ही इथं तुमच्यावर गुन्हे दाखल केले म्हणल्यानंतर गोदावरी दराडे व तिचे पती पो पोलीस आहेत असं सांगून माझ्या घरी रात्री आठच्या दरम्यान साडेसातच्या आठच्या दरम्यान तर साडेसातपासून ते साडेनऊ दहा वाजेपर्यंत माझ्या घरामध्ये चोरी करणं धिंगाणा करणं शिवीगाळ करणं मारतोड करणं घरचे काचा फोडणं गाडीचे काचा फोडणं हे सगळे प्रकार घडले तिथं माझ्या घरी कुणीच नव्हतं त्या टायमाला माझा एक लहान मुलगा होता घरात त्या लहान मुलाला बी पकडापकडी केलेली आहेत आणि याचे व्य तिच्यातून माझ्या घरातून जे माझा मुलगा कामाचे जे पैसे आणून ठेवलं होतं एक लाख एक्क्याण्णव हजार रुपये ते आणि नंतर एक तर्ध्या तोळ्याची सोन्याची अंकी आहे कानातले आहेत झुमके ते सगळं तिने घेऊन गेलेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते मॅडम काय म्हणते की एस पीची मी दोन मिनटात बदली करू शकतो माझी इतकी पावर आहे माझा नवरा पोलीस आहे त्या मॅडमचं नाव आहे गोदावरी दराडे मला पूर्ण नाव पण माहीत नाही पण मोबाईलच्या ट्रू कॉलरवर मी नाव काढलेलं आहे ते आणि तिच्या एक दिवस अगोदर त्या पोलिसाचं बी मला फोन आला होता की तात्काळ पैसे आणून द्या मी घेतलो नाही तर देणार कुठून आणि त्यांचा माझा काय संबंध आहे दुसरी गोष्ट आणि तिथं येऊन जे धिंगाणं केलेलं त्या लोकांचे नाव आहेत रब्बानी मुस्तफा सय्यद नगर राहणार नंतर ते रुकुम मुस्तफा सय्यद त्यांचे मिसेस आणि काय दोन चार लोक आणि हे महिला असे टोटल सहा सात लोक येऊन माझ्या घरामध्ये धिंगाणा केले आहेत यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करावं आणि आता मी येणाऱ्या मंगळवार किंवा बुधवारी एस पी आणि कलेक्टर साहेबाच्या ऑफ ऑफिससमोर उपोषण करणार आहे हे अर्ज कधी राहते आम्ही त्यांना पहिला अर्ज दिला सत्तावीस तारखेला दुसरा अर्ज दिला एकोणतीस तारखेला तीस एक तारखेला मुरुं येनुगूर पोलीस स्टेशनला आणि एस पी ऑफिसला एकोणतीस दोनला पण दिलं आहे आणि एक तीन दोन हजार चोवीसला पण गेलं आहे आणि एकोणतीस दोन दोन हजार चोवीसला दोन अर्ज दिलेले आहेत त्याला यावर काय करावं झाली आतापर्यंत काहीच नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उमरगा आणि मुरुंग पोलीस स्टेशन फक्त कॉम्प्रोमाइज करण्याच्या चक्करमध्ये राहते आणि मला काय म्हणते की मकनदार सारखा अर्ज देतो जर मी चुकीचे अर्ज देत असेल तर माझ्यावर कारवाई करा ना मी चुकीचा कारवाई करा माझ्यावर तुम्ही कारवाई का करत नाही माझ्यावर मला याचा खुलासा करा की मी चुकीचे आज देईल तर माझ्यावर कारवाई करा सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या सख्या हत्याचा मुलगा असल्यामुळं त्याला वारंवार मी मदत केलेली आहे फोनपेनं मी तिला तीन लाख चौपन्न हजार पाचशे रुपये दिलेले आहेत आणि हातानं मी जवळपास एक लाख पंच्याऐंशी हजारच्या जवळपास दिलेलं आहे ते काय असेल ते स्टेटमेंटवर आहे पूर्ण आणि दुसरी गोष्ट आणि एक मी तिला पाच लाख पंचवीस हजार रुपये दिलेलं ते सुद्धा माझ्याकडे पुरावा आहे आणि मी पुराव्या सगळं काम केलेलं मी कोणतंही इलिगल काम केलेलं नाही आणि त्यांच्याकडे काय का मला दिले म्हणून सांगत असतील तर त्यांच्याकडचे पुरावे तुम्हीच हे करा मागून घ्या आणि माझ्यावर कारवाई करा त्यांच्याकडे कर पूर्ण डुप्लिकेट असूनसुद्धा माझ्या घरामध्ये तोडफोड केलेत आणि माझं जे नुकसान झालेलं आहे मला तात्काळ पाहिजे ते वापस आणि नाही दिले तर मी इथं उपोषणला बसणार आहे मी अठ्ठावीस तारखेपासून उपोष इथं थांबलेला आहे उस्मानाबादमध्ये जोपर्यंत माझं काय मिळणार नाही तोपर्यंत मी इथं थांबणार आहे आणि उपोषण करणार आहे